आजच्या डिजिटल युगात सायबर फसवणूक झपाट्याने वाढते. 2024 मध्ये भारतात सायबर क्राईमचे 5 लाखांहून जास्त केसेस नोंदवले गेले. फोनवर येणारे मेसेजेस, व्हॉट्सॲपवरच्या ऑफर्स, टेलिग्रामवरचे लिंक्स हे सगळं एक जाळं आहे. आणि या जाळ्यात कोण सापडतं? आपण सर्वसामान्य माणसं. पण आज आपण बोलणार आहोत एका खास प्रकरणाबद्दल, ज्याने सगळ्यांचं लक्ष वेधलं. मराठी मनोरंजन विश्वातला लोकप्रिय चेहरा sagar karande याच्याशी जोडलेली सायबर फसवणुकीची बातमी. चला जाणून घेऊया काय आहे हे प्रकरण. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. आज सकाळी एक धक्कादायक बातमी समोर आली. sagar karande, ज्याला आपण चला हवा येऊ द्या मधून ओळखतो, त्याला सायबर चोरांनी तब्बल 61,83,000 रुपयांचा गंडा घातलाय. आणि हे सगळं सुरू झालं फक्त 150 रुपयांपासून. कसं घडलं हे सर्व जाणून घेऊया. बातम्यांमध्ये सांगितल्याप्रमाणे फेब्रुवारी महिन्यात सागर कारंडेला एका अनोळखी व्हॉट्सॲप नंबरवरून मेसेज आला. इंस्टाग्रामवर पोस्ट लाईक करा आणि 150 रुपये कमवा. विचार करा, एक लाईक 150 रुपये म्हणजे दिवसाला 6,000 रुपये घर बसल्या. कोणाला नाही म्हणावंसं वाटणार नाही. सागरलाही ही ऑफर आकर्षक वाटली. एका महिलेने त्याच्याशी संपर्क साधला आणि टेलिग्रामवर लिंक्स पाठवून काम सुरू करायला सांगितलं. पण इथेच सापळा होता. सागरला सांगण्यात आलं की सुरुवातीला थोडे पैसे वॉलेटमध्ये जमा करावे लागतील. हे फक्त कमिशनसाठी, टास्क पूर्ण झाल्यावर परत मिळतील असं सांगितलं गेलं. सागरने 27 लाख रुपये भरले. पण मग काय, आणखी 19 लाख आणि त्यावर 30% कर असं सांगत एकूण 61,83,000 रुपये उकळले गेले. आणि जेव्हा सागरने पैसे परत मागितले तेव्हा सायबर चोरांनी त्यांना पुन्हा पैसे भरण्याचं सांगितलं. इथे सागरच्या लक्षात आलं, आपण फसवले गेलोय. शेवटी सागरने सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. हा सारा प्रकार सांगतो की सायबर चोर किती शिताफीने आपल्याला फसवतात. पण थांबा, इथे एक ट्विस्ट आहे. ही बातमी सगळीकडे पसरली, पण मग sagar karande याने सांगितलं की ज्या सागर कारंडेची फसवणूक झाली तो मी नाही, माझ्या नावाचा गैरफायदा घेतला गेलाय. जर माझ्याकडे एवढे पैसे असते तर मी एखादं नाटक प्रोड्यूस केलं असतं. खोट्या बातम्या पसरवणाऱ्यांना नोटीस पाठवणार असल्याचंही त्याने जाहीर केलं.
परंतु यावेळी त्याच्या चेहऱ्यावरचे भाव काही वेगळंच सांगत होते. नेटकऱ्यांमध्ये या विषयावर चर्चा होत आहे. सागर आता आपलं नाव खराब होऊ नये किंवा एवढ्या मोठ्या अभिनेत्याने पैशांच्या हव्यासापोटी गुंतवणूक करून स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतला अशी चर्चा प्रेक्षकांमध्ये होऊ नये म्हणून सारवासारव करतो आहे असं अनेकांचं म्हणणं आहे. याबाबत खरं काय आणि खोटं काय हे फक्त सागरलाच माहिती. पण या गोष्टींमधून एक शिकण्यासारखं नक्की आहे की सायबर फसवणूक कोणाचीही होऊ शकते, मग तो सामान्य माणूस असो किंवा सेलिब्रिटी. सायबर चोर आपल्याला मोहात पाडतात, पण आपण सावध राहायला हवं. त्यासाठी अनोळखी लिंक्सवर क्लिक करू नका. तुमची बँक माहिती कोणालाही देऊ नका. अशा ऑफर्स आल्यास ताबडतोब सायबर पोलिसांशी संपर्क साधा. आणि हो, जर काही संशयास्पद वाटलं तर विचार करा, खरंच इतकं सोपं असतं का? हा फोन आपला मित्र आहे, पण चुकीच्या हातात गेला तर शत्रूही होऊ शकतो. म्हणून सावध राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तसंच नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.